संयम असल्याशिवाय टीम जिंकता येत नाही. त्याच टीमनं पुन्हा एकदा मला संधी दिली आणि ती संधी मी काही वाया घालवली नाही.
तर तुम्ही एकमेव खेळाडू आहात जो की ज्या संघातून तुम्ही फायनलला खेळलाय ते दोन्ही संघ गेले दोन सीझनला जिंकलेले आहेत. नमस्कार, स्वागत आहे आपलं चर्चा ऑन APL या नवीन सेगमेंटमध्ये. आपल्यासोबत आज जोडले गेलेले आहेत आयुष्मान वॉरियर्स या संघाचे संघ मालक प्रवीण पाटील. त्यांच्यासोबत आपण थोडीफार चर्चा करू. प्रवीण दादा, गेली तीन वर्ष झालं तुम्ही या APL मध्ये सहभाग घेताय, तर संघ भावना ही तुमच्यासाठी किती महत्वाची आहे?
संघ भावना माझ्यासाठी अतिशय खूप महत्त्वाची आहे. मी ज्या ज्या टीममध्ये खेळलो ती जीव लावून खेळलो.
बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट संयम. संयम असल्याशिवाय टीम जिंकता येत नाही. आपलं काय अनुभव आहे तो प्लेअरना सांगणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर आहे.
त्याशिवाय टीम पुढं नेता येत नाही. हेच अनुभव माझा दोन वेळा कप माझ्यासाठी आलेला आहे. ह्या अनुभवाचा इथून पुढं असंच अनुभव मी प्लेअरना सांगत राहील.
तर आसद प्रीमियर लीग पर्व पहिलेमध्ये तुम्हाला पराभवाला सामोरे जावे लागले तुमच्या संघाला, तर त्याच्यानंतर त्या पराभवाकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून बघता?
नाही, <clears throat> दृष्टिकोन काय नाही. पहिला संघ तिथे आधी <clears throat> पहिला संघ चांगलाच होता, पण त्यात जरा लक म्हणतो ना आपण, लक लक नव्हतं. प्लेअर चांगले खेळले, पण काही दोन तीन प्लेअर जरा थोडे अनुभवी नव्हते, त्यासाठी आम्ही तो पराभव स्वीकारला. नंतर त्याच टीमनं पुन्हा एकदा मला संधी दिली आणि ती संधी मी काही वाया घालवली नाही आणि ती त्यांना कप मिळवून द्यायचा माझा प्रयत्न होता आणि तो सक्सेस झाला.
बरोबर आहे. प्रयत्न होता. खेळाडू आणि अंपायर या दोन्हींमधील संतुलन तुम्ही कसं राखता?
महत्त्वाचा विषय, क्रिकेट हा माझ्या आवडीचा खेळ आहे. त्यामुळं मला जेवढं क्रिकेटमध्ये जेवढं योगदान करता येत नाही तेवढं मी देण्याचा प्रयत्न करतो. आणि विशेष म्हणजे माझ्यापेक्षा लहान मुलांनी ही टुर्नामेंट आयोजित केलेली असते दरवर्षी, त्यामुळं माझा जेवढा अनुभव आहे तेवढा मी त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. अंपायरिंग असेल, नंतर माझी टीममध्ये खेळण्याचं असेल, हे सगळं अनुभव सगळा माझा त्यात.
नाही, बरोबर आहे. गेली तीन वर्ष झालं तुम्ही आम्हाला अंपायरिंगसाठी भरपूर असं सहकार्य केलं, आम्हाला अपेक्षा आहेच.
तोपर्यंत टुर्नामेंट चालू आहे तोपर्यंत माझी पूर्ण योगदान असणार आहे टुर्नामेंटला.
तुम्ही एकमेव खेळाडू आहात जो की ज्या संघातून तुम्ही फायनलला खेळलाय ते दोन्ही संघ गेले दोन सीझनला जिंकलेले आहेत, तर आम्ही असं समजायचं का की तुम्ही टीमसाठी किंवा संघासाठी एक लक फॅक्टर आहात?
असं काय म्हणता येत नाही लक फॅक्टर, कारण की ज्या टीममध्ये मी खेळतो त्या टीममध्ये शंभर टक्के माझं योगदान खूप असतं. माझी टीम म्हणून मी खेळतो आणि <clears throat> जे प्लेयर असतात त्यांना जेवढं सांगण्याचा प्रयत्न करतो त्या करतो, जेवढं माझ्याकडं <clears throat> अनुभव आहे तेवढा देण्याचा प्रयत्न करतो. आणि टीम जिंकली की जरा थोडं समाधान वाटतं टीमला, मला पण वाटतं. जीव तोडून आम्ही टीम खेळतो आणि जिंकतो.
खेळता. तर येणाऱ्या टुर्नामेंटसाठी तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा.